कोल्हापूरच्या सीपीआर रुग्णालयाला नवे अधिष्ठाता मिळाले आहेत. परभणी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सदानंद भिसे यांची राजर्षी शाहू शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या अधिष्ठातापदी नियुक्ती करण्यात आली आहे. गुरुवारी म्हणजेच 30 ऑक्टोबर रोजी ते कार्यभार स्वीकारणार आहेत. राजर्षी शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे नवे अधिष्ठाता म्हणून डॉक्टर सदानंद भिसे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. डॉक्टर भिसे हे परभणी इथल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात अधिष्ठाता पदावर कार्यरत होते आणि न्यायवैद्यकशास्त्र विभागात प्राध्यापक म्हणूनही त्यांनी उल्लेखनीय सेवा बजावली आहे. त्यांनी यापूर्वी सोलापूर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता तसंच हाफकिन संस्थेच्या खरेदी कक्षाचे प्रमुख म्हणूनही जबाबदारी पार पडली आहे. दरम्यान माजी अधिष्ठाता डॉक्टर SS More यांच्या सेवानिवृत्तीनंतर मागील 2 महिन्यांपासून प्रभारी अधिष्ठाता म्हणून डॉक्टर अजित लोकरे यांनी जबाबदारी सांभाळली होती. आता डॉक्टर भिसे यांच्या नियुक्तीमुळे सीपीआरमध्ये प्रशासकीय आणि वैद्यकीय कामकाजाला नवचैतन्य मिळण्याची अपेक्षा व्यक्त केली जाते आहे.